अचलपूर शहरातील चावल मंडीत सुरू असलेल्या अवैध वरली जुगारांचा बेधक वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित करताच तो व्यवसाय एक दिवस बंद ठेवण्यात आला. आता याच ठिकाणी पुन्हा टेबल व्यावसायिकांनी सुरुवात केल्याने दररोज येथे लाखोंची उलाढाल होत आहे.
अचलपूर चावल मंडीत खुलेआम वरली जुगार वृत्तांत आमच्या सिटी न्यूजवर प्रसारित करताच अचलपूर शहरातील अवैध धंदे व्यावसायिकात एकच खळबळ उडाली होती. अशातच अचलपूर शहरातील चावल मंडीत सुरू असलेल्या अवैध वरली जुगार चालकाने हा व्यवसाय बंद केला होता. यात आमच्या वृत्तांतावर येथील अनेक सुज्ञ नागरिकांनी आमच्या सिटी न्यूज परिवाराचे आभार सुद्धा मानले. मात्र हाच व्यवसाय याच ठिकाणी पुन्हा सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. आता तर याच ठिकाणी पुन्हा टेबल जुगारला सुरुवात करण्यात आली. या व्यवसायात दररोज येथे हजारोची उलाढाल होत आहे. यासोबतच आता पुन्हा तोच पिंटू सक्रिय झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. येथील सुरू असलेल्या सर्व वरली जुगाराचे व्हिडिओ पाहता पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, आपण अचलपूर येथील चावल मंडीत वरली जुगार धंद्याविरुद्ध धडक कारवाई करणार का, पिंटू विरुद्ध चौकशी करून कारवाई करणार का, अशी चर्चा येथील नागरिकांत दिसून येत आहे.
आता पुन्हा तो पिंटू सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. येथील सुरू असलेल्या सर्व वरली जुगारांचे व्हिडिओ पाहता अप्पर पोलीस अधीक्षक साहेब सांगा करणार का कारवाई, अशी चर्चा येथील नागरिकात दिसून येत आहे.
कोणताही ठाणेदार यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये कोणताही अवैध धंदा चालू राहणार नाही. जर याच्यामध्ये आम्हाला काहीतरी भेटला आणि आम्ही इकडून टीम पाठवली आणि त्यांना रेड केली तर त्यांच्यावर ठाणेदारावर सक्त कारवाई करण्यात येईल.